मी वाचक आहे. नाही म्हणे, एका सेशनला तुम्ही अध्यक्षता करावी. मी तिथे गेलो. बरेचसे माझे साहित्यिक मित्रांनी सांगितलं की अरे तू कशाला घेतलं डोक्यावर. मी म्हटलं तो ऐकत नाही, काय करू. दोन वेळा घरी आला. मग त्यांनी मला एक फार मोठं असं भाषण लिहून दिलं. ते 3-4 वेळा वाचून मी गेलो आणि आयुष्यात वाटलं की आता पहिल्यांदा भाषण वाचावं लागेल असं वगैरे. पण सर मी माफी मागून सांगतो, दोन माझा तो प्रोग्राम होता. पहिल्या दिवशी मी सगळं ऐकलं आणि दुसऱ्या दिवशी मी ते भाषण सगळ्यांना दाखवलं, साईडला सोडलं आणि माझ्या स्टाईलनी सगळ्या साहित्यिकांची तेवढं काय करायचं होतं, कारण मी 3 दिवसापासून, मी याच्या अगोदर सुद्धा साहित्य संमेलन संत तुकारामापासून सुरू होतात आणि अरुण साधूवर समाप्त होतात, त्याच्या पुढे काही पुढे कोणी जातच नाही. मग खूप बोललो, पण म्हणून म्हटलं की तुमचा जो काळ होता तो काळ वेगळा होता, साहित्य सृजन होत असायचे. आजचे आमचे अध्यक्ष, आमचे मित्र, आता त्यांना डॉक्टर म्हणू, रेडिओलॉजिस्ट म्हणू की गझलकार म्हणू, पण तो फारच सुंदर सुंदर मनुष्य है. एक अच्छा इंसान होना ये बहुत पहली ज़रूरत है और वो उसमें है. और फिर हमारे लेखक साहब जिन्होंने ये किताब पे इतना काम किया, आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, म्हणजे खोटं बोलायचं काय, आज इतके लोक आहेत त्यांच्यासमोर काय खोटं बोलू. हे जेव्हा पुस्तक माझ्याकडे आलं तेव्हा ते ऑफिसमध्ये जेव्हा ते डिलिव्हर झालं तर ते मी काढलं, आर्ट ऑफ लिव्हिंग पाहिलं, साईडला ठेवलं आणि 2 दिवस अक्षरशः त्याला हातच लावू शकलो नाही, तर कार्यक्रम चालूच होते, चालूच होते, चालूच होते. मला वाटलं आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे एक आमच्याकडे ऑलरेडी आर्ट ऑफ लिव्हिंगची दुकान चालू आहे मोठी, है ना. तर म्हटलं असंच काहीतरी श्वास सोडो श्वास लो काहीतरी लफडा आहे का काय. तर म्हटलं आता इतक्या साऱ्या बाबांना आपण त्रास दिला, आता हा नवीन मौलवी रूपी बाबा कोण आलाय मग, पण आधुनिक बाबा. पण मग एक दिवशी असा थोडा गॅप पडला तर मी आपलं असं पुस्तक चाळायला गेलो आणि अक्षरशः मी वाचत राहिलो, वाचत राहिलो, वाचत राहिलो. ते पुस्तक घरी गेलं, रात्री वाचलं, पुन्हा राहिलेलं उद्या सकाळी वाचलं. आणि एक गोष्ट लक्षात आली की मी हे विसरून गेलो की मी कुराणबद्दल वाचतोय. मी कधी बायबलबद्दल वाचलं असेल, मी कधी गीतेबद्दल वाचलं असेल, उपनिषद, पुराण किंवा वेदांबद्दल वाचलं असेल, तेव्हा एका पॉइंटला जाऊन मला कळलंच नाही की मी काय वाचतोय. मला वाटलं या तर मी जे वाचलं त्याचं पारायण करतो.
कारण सगळे जरी वेगवेगळे स्रोत सगळीकडे जरी आले असले, एक हिंदुत्वाचा उतरला, एक जैनिझमचा उतरला, जसं सर म्हणाले, शेवटी तो एका मोठ्या सागरात मिळतो आणि त्याला मानवता म्हणतात. आज या पुस्तकाची खरंच गरज आहे आणि अशा पुस्तकाची गरज फक्त हिंदूंना नाही, सर्वात पहिले मुसलमान धर्म मानणाऱ्या लोकांना या पुस्तकाची गरज. पहिले तुम्ही समजा हे धर्म काय आहे. आणि मी जेव्हा बोलतो, जेव्हा ते हिंदू मुसलमान जेव्हा बोलतो तेव्हा मला आग का लागते? लोक म्हणतात तुम्हाला त्या बीजेपी बद्दल फार त्रास आहे. म्हणजे बीजेपी बद्दल नाही, तुम्हाला मुसलमानांबद्दल पुळका अरे म्हटलं त्यांच्याबद्दलही पुळका नाही. अरे कुठल्या धर्मात कोण नसतं. आपल्याकडे एक आसाराम आहे, तिकडे एक कोणीतरी असू शकतो, पण आपला आसाराम म्हणजे हिंदू धर्म नव्हे, दर्डा म्हणजे पत्रकार नव्हे. अरे तो खातो म्हणजे आम्ही खातो का? त्यामुळे एक तुम्ही असं कॅटेगरायझेशन करा नका, चांगलं ते घ्या. आणि काय झालं, एक आरिफ मोहम्मद, आता ते बिहारमध्ये गव्हर्नर आहेत, त्यांची राजकीय लाईन काही असो, पण त्यांनी कुराणवर इतकी मेहनत केली आणि इतकं काम केलं. आणि ते जेव्हा बेरोजगार होते तेव्हा आम्ही त्यांच्याशी बसत असायचो, बोलत असायचो, तर त्या कुराणवर इतकी मला डिटेलमध्ये ते बोलत होते, खास करून 3 तलाकच्या वेळेला वगैरे. आणि हाच प्रश्न मला पडतो सारखा, आणि तुम्हालाही पडला असेल, जे आता डॉक्टर साहेब तुम्ही सांगितलं, एवढं या पुस्तकात लिहिलेलं आहे, जर खरोखरच इस्लाम एवढा चांगला होता किंवा एवढा चांगला आहे, कुराण जर हे सगळं म्हणतं, तर मग इस्लाम बदनाम का झाला? मी या थेरीला मानत नाही की काही लोक करोडो रुपये वाजवून युद्धाचं साहित्य विकण्यासाठी इस्लामला बदनाम करतात ना. महात्मा गांधी तेच म्हणत होते जे इस्लाम म्हणत आहेत. विवेकानंद स्वतः इस्लामचं नाव घेऊन ते म्हणतायत. मग विवेकानंदाला बदनाम कोणी करत नाही, गांधींना बदनाम करत नाही, इस्लामला बदनाम कोण करतं? आज यदि हिंदुत्व, आजचं हिंदुत्व जे भारतात आहे ते जर हिंदुत्व आहे तर थू आहे त्या हिंदुत्वावर. जगातला कुठलाही जरी स्कॉलर म्हणेल जर हे हिंदुत्व आहे तर हे काय मूर्खासारखे बार्बेरियन लोक आहेत, हे पाषाण युगात जगता का? जंगली जानवर आहात तुम्ही. पण हिंदुत्व काय हे आहे का जे आता 2011 पासून किंवा 2014 पासून आपण पाहतोय? हिंदुत्व गोडसेचं नाही, जसं सर म्हणाले, हिंदुत्व गांधींचं, हिंदुत्व विवेकानंदाचं. पण नाव विवेकानंदाचं घेऊन गोडसेचं जर हिंदुत्व विकलं जात असेल तर तो जो षडयंत्र आहे त्याला हाणून पडायला पाहिजे. या इस्लाम धर्माला बदनाम कोणी केला?
कोणी मंदिरे तोडली? का तोडली? कुठे लिहिलेलं आहे? यात असं लिहिलेलं आहे की पैगंबर म्हणतात की जर तुम्ही कोणी एखादा दुसऱ्या धर्मात विचार, म्हणजे दुसऱ्या धर्मात मानणारा असला, त्याच्या विचाराला जरी तुम्ही हानी पोहोचवली तरी ते फार मोठं पाप आहे. त्याला हानी किंवा त्याच्या पूजेच्या क्षेत्राला हानी नाही. पण हे का झालं? कारण सत्तेची भूक. सत्तेच्या भुकेपुढे इस्लाम त्यांनी विकून टाकला. नुसतं नाव कुराणचं होतं आणि परिभाषित ते स्वतः करायचे. मी विचारलं एक वेळा आरिफ मोहम्मदांना, ते एवढं चांगलं आहे ते हे दूषित होणं कुठनं झालं? त्यामुळे खलिफा.